नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे Vikram Batwal Vlogsमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कल्याण पश्चिम येथील कुंभारवाडा. तर त्या कुंभारवाड्यामध्ये गणपती मूर्त्यांची अनेक कार्यशाळा आहे, तर तिथे आपण जाऊन बघणार आहोत गणपतीची साईज आणि त्यांचे रेट वगैरे आपण सर्व माहिती आपण तिथे जाऊन घेणार आहोत. तर हा व्हिडिओ कंटिन्यू बघा, कुठे स्किप करू नका मित्रांनो, आणि जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर कमेंटमध्ये नक्की लिहा ganpati bappa morya. तर आता थोड्याच वेळामध्ये मी निघणार आहे. तर मित्रांनो, आता आपण कल्याण पश्चिम येथे आचार्य अत्रे हॉल आहे आणि इथे आपण आलेलो आहे. समोर आहे कुंभारआळी. तर इथे मूर्त्यांची कार्यशाळा आहे. तर त्याचबरोबर इथे मटकी वगैरे पण तुम्हाला बघायला मिळेल मातीच्या. इथे मुखवटे आहे गौरीचे आणि इथे देखील मूर्ती आहे. तर इकडे अनुराग कला केंद्र आहे आणि या बाजूला बघाल तर जयवंती कला केंद्र आहे. तर जयवंती कला केंद्रामध्ये आपण जाणून घेऊया मूर्तींची साईज आणि रेट वगैरे सर्व आपण जाणून घेऊया. तर हे भाऊ आहेत ओनर. तर नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार, आयुष मुरबाडकर.
आयुष मुरबाडकर आहे आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देखील आहे वरती बॅनरवरती, तुम्ही बघितलंच असाल. तर आयुष, तुमच्याकडे किती फुटाच्या मूर्ती आहे?
आमच्याकडे 6 इंचापासून ते 5 फुटापर्यंत आहे.
6 इंचापासून तर 5 फुटापर्यंत आहे. ओके. आणि साधारण काय प्राईस राहील?
साधारण जर तुम्ही POPमध्ये घेतले 6 इंचाची तर तुम्हाला 450 रुपये.
ओके, 450पासून.
हां, 450 स्टार्ट आहे तर 55.
शाडू मातीचे वगैरे कसं?
शाडू मातीचे रेट वेगळे आहेत.
हां हां.
शाडू मातीचा 1 फुटाचा ह्या मूर्त्या घेतल्या तर ह्या तुम्हाला देईल 2200 रुपयाचा.
ओके. अच्छा, तर इथूनच आपण सुरुवात करूया. तर हे कुठल्या हे POPचे आहे.
हे POP आहे.
तर हे POP मातीचे मूर्त्या तुम्ही बघू शकता आणि फुल डिझाईनमध्ये आहे.
ह्या मूर्त्या आहेत, ह्या POPच्या आहेत. ही जाते तुम्हाला 3000 रुपये.
अच्छा.
ही जर डायमंड करून घेतली, ही 1.5 फुटाची आहे बालमूर्त्यामध्ये, ही जाते तुम्हाला 4500 रुपये.
ओके. डायमंड. ओके. अच्छा.
हा विदाऊट फ्रेम लालबाग आहे, आमचा बेस्ट पीस आहे, म्हणजे आमच्याकडे हां छान लालबाग, हा लालबाग.
ओके. साहजिक आहे, महाराष्ट्राची शान म्हणजे लालबागचा राजाच.
आणि ह्याच्यामध्ये माझ्या हातून तरी कमसे कम 10 पीस बुके आहे.
ओके.
आणि हा प्राईस जातो तुम्हाला 7500ला विथ कपडा.
ओके.
ही जाते तुम्हाला विथ कपडा 5000पर्यंत.
ओके.
हे स्वामीच्या रूपात आम्ही केलेले आहे.
ओके.
बेस्ट आम्ही बेस्ट करू शकतो.
हं, हं, हं.
आणि
हा माईक हां.
ह्याच्यानंतर हे मातीचे आहेत.
ओके.
या मातीचे तुम्हाला 1 फुटाचे जातात 2200 रुपयाला.
ओहो. अच्छा, तर बघा या खूप छोट्या मूर्त्या आहे. 1.25 फूट, 1 फूट आहे, 1 फूट 12 इंच आहे आणि खूप सुंदर अशा छोट्या एकदम मूर्त्या आहे, जे लहान पोरांना आवडतात तर ते हां, ते खुशीने पण ते बसू शकतात घरामध्ये.
नाही, 1 फूट 12 इंच, 12 इंच. पोरं हा आवडतं ते करू शकतात, घेऊ शकतात. आणि आम्ही असं नाही की माती बोलून POP means प्युअर माती मीन्स मातीच देतो असं.
बरोबर. ओके.
आणि ही एक बालमूर्ती आहे, ही एक रामाची ही मूर्ती आहे, ही तुम्हाला 2 फुटाची जाते
अच्छा. अच्छा.
विदाऊट डायमंड 3000 रुपये. आणि जर डायमंड करून घेतली तर 4500 रुपये.
अच्छा. डायमंड करून घेतलं तर अजून खूप उठून दिसेल मूर्ती मस्त.
अजून खूप हा उठून दिसते. आणि रामाची तर बोललं तर अलगच रामच आहेत.
अच्छा, रामाच्या हां.
आणि ह्या आहे तिथे, ह्या पण आपल्या ह्या जातात तुम्हाला 3500 रुपये विदाऊट डायमंड.
हं, हं.
आणि जर डायमंड घेतले तर आपल्याला काही एक्स्ट्रा असतात ते आपण त्याच्यात ॲड ऑन करून देतो.
ओके. अच्छा.
आणि हे सगळं POPचं सेक्शन आहे.
ओके.
आणि आम्ही मातीचं सेक्शन वेगळं केलं.
तर हे सर्व POP section आहे, आपण आता बघितलं आहे आणि त्याच्याच बाजूला आपण इथे बघणार आहोत, त्यांचंच आहे.
आणि आम्ही मातीचं सेक्शन हे मातीचं हां शाडू माती सेक्शन आहे.
ही शाडू मातीचे आहे.
आम्ही मातीचं सेक्शन थोडं वेगळं केलं आहे मोठ्या मूर्त्यांसाठी 1.5 फूट.
ओके. ओके, एक मिनटं. तर इथे शाडू मातीचे सेक्शन आहे आणि
हे आमचे 1.5 फुटाचं शाडू मातीचा रेट आहे 4500 रुपये विदाऊट डायमंड.
ओके. ओके.
पण आम्ही कस्टमर कसं आहे, आम्ही डायमंड का नाही लावून ठेवत, तर तुम्ही शाडू माती घेताय मग तुम्ही त्याला डायमंड नका करू, मीन्स तुम्ही इको फ्रेंडली घेता तर इको फ्रेंडलीच ठेवा त्या गोष्टी.
हं, हं, हं. बरोबर आहे.
जर POP घेतात तर तुम्ही ह्या अशा डायमंड करा, कपडे लावा, कपडे लावू शकतात.
ओके.
बट तुम्ही जर इको फ्रेंडली घरात विसर्जन करणार आहे त्या गोष्टी गणपतीला, तर हे नका लावू, सजेस्ट करतो.
ओके.
आणि मग आम्ही असंच प्लेन आहे, सिम्पल आहे, आमच्या परीने आम्ही जेवढं बेस्ट करू शकतो तेवढं आम्ही बेस्ट करतो, ट्राय करतो की कस्टमर सॅटिस्फाय व्हावे.
हं, हं.
आणि ह्या पण आहेत मातीच्या,
अच्छा.
ह्या सोफा आहे हा विदाऊट डायमंड
हे विदाऊट डायमंडचे सर्व, हे सर्व विदाऊट डायमंडचे मित्रांनो. आणि याला जर डायमंड तुम्ही जर घरी करत असाल तर तुम्ही ते करू शकता आणि यांच्याकडून जरी तुम्ही करून घेणार असाल तर हे देखील तुम्ही ते करून देणार आहे तुम्हाला.
तरी आम्ही करून देऊ शकतो. हां, ह्या आम्ही का डायमंड नाही करत की जर तुम्ही इको फ्रेंडली ठेवताय तर तुम्ही इको फ्रेंडली ठेवा.
ओके. हां हां.
जर डायमंड लावलं तर इको फ्रेंडली बोलून काय अर्थ नाही त्या गोष्टींना, म्हणून आम्ही करतो.
बरोबर आहे.
पण कस्टमरचे रिक्वायरमेंट असतात तर आम्हाला ते करायला लागतं त्या गोष्टींना. मग मीन्स आम्ही नाही बोलू नाही शकत.
बरोबर आहे.
जर रिक्वायरमेंट आहे तर ठीक आहे, पण आम्ही ॲज सिम्पल ॲज सिम्पलच देतो कस्टमरला.
बरोबर आहे.
तो होलसेल किंवा रिटेल.
हां. ओके.
जर कोणाला कस्टमरला न्यू स्टार्ट बिझनेस करायचा तर आम्ही होलसेलमध्ये पण गणपती बल्कमध्ये पण देतो.
अच्छा, तर बिझनेस करायचा असेल तर काय करावं लागेल आपल्याला?
का तुम्ही कॉन्टॅक्ट करा दिलेल्या त्या नंबरवर आणि तुम्ही सजेस्ट येऊन भेटून जावा की मूर्त्या बघा, तुम्हाला पॅटर्न आवडत आहेत, कलरिंग आवडते, फिनिशिंग आवडते.
ओके. अच्छा.
जर तुम्हाला आवडली तर आपण योग्य दरात तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायला मदत सुद्धा करू.
ओके. अच्छा.
आम्ही POP आणि मातीमध्ये दोन्हीमध्ये डील करतो.
ओके. तर या मूर्त्या कुठे मग तुम्ही डिलेवरी करता?
हे आम्ही डिलेवरी मीन्स आमचं तुम्ही आता माझ्या साताऱ्याला जातात, कोल्हापूरला सुद्धा जातात.
ओके.
आता माझी एक मूर्ती आहे 3 फुटाची, आता ती आता कराडला जाणार आहे, परवा जाणार आहे.
अच्छा.
आता ती रेडी करायला आज होईलच ती.
ओके.
त्यासाठी मग माझे छोट्या मूर्त्या ऑलमोस्ट आउट ऑफ इंडिया जातात. मग मोठ्या ना म्हणजे एक 6 इंच जे ज्यांची मुलं अमेरिकेला राहतात, मग ते पोस्टाने आम्ही त्यांना हे करतो, आपल्या काय कुरिअर करतो आम्ही.
ओके ओके ओके. कुरिअर करतो. कुरिअर करतो. ओके.
कुरिअरसुद्धा आम्ही देखील करतो मूर्त्याची कलर, कारण माझे खूप सारे कस्टमर जे आहेत त्यांना 6 इंचाचे मोठे वेगळे रिक्वायरमेंट्स.
हां, म्हणजे प्रत्येकाचे वेगवेगळे एक डिमांड असते आणि त्यानुसार तुम्ही ते डिलिव्हरी करता.
हां, हो, डिलेवरी करतो.
तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी इथून मूर्त्या हे डिलिव्हरी होत असतात आणि तुम्हाला देखील इथून जर मूर्त्या एका पाहिजे असेल तर तुम्ही या भावाला कॉन्टॅक्ट करू शकतात. तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, नाव वगैरे मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, तर तुम्ही ते बघा, नाही तर मग स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर आणि नाव मी देईल. तर नक्की तुम्ही आणि तुम्हाला जर इथे येऊन जर तुम्हाला प्रत्यक्ष बघायचं असेल तर ते देखील तुम्ही इथे येऊन प्रत्यक्ष बघून तुम्ही बुकिंग करू शकता.
हो, चॉईस करू शकतो, चॉईस करू शकतो.
हां. तर इथे आपण बघाल तर इथे गौरी देखील आहे आणि तिला पण अजून थोडं कलर काम करायचं बाकी आहे.
गौरी कलर बाकी साडी आता चॉईस कस्टमरच्या रिक्वायरमेंट सारखा, जसं कस्टमरला मोरपीस कलर पाहिजे साडीचा, मरून पाहिजे, जो रिक्वायरमेंट कलर असेल तो आम्ही देतो.
ओके. अच्छा. हां हां हां. ओके.
म्हणून आम्ही तिला ॲज प्लेन ठेवतो, म्हणजे कस्टमरला द्यायला दिलं, कस्टमरला जो पाहिजे तो पाहिजे, म्हणजे कस्टमरला फर्स्ट प्रायोरिटीवर ठेवले आम्ही.
अच्छा. ओके.
मीन्स आम्ही नाही जो मारला तो मी घ्या असं नाही.
अच्छा. अच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला जर गौरी देखील बुकिंग करायची असेल तर तुम्ही इथून गौरी देखील तुम्ही बुकिंग करू शकता. आणि डायमंड केलेलं आहे, फक्त कलर बाकी आहे.
कलर साडी आणि ब्लाऊजचा हा कलर बाकी
ओके. अच्छा. तर खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि आगरी कोळीच्या स्वरूपात आहे.
हां,
खूप सुंदर आहे. आणि इथं देखील बघा कोळी समाजामध्ये आहे.
माहीत.
मारुती मूर्ती आहे प्रशांत.
ओके. हां, बघा खूप सुंदर आहे बघा अशी मूर्ती गौरीचे.
प्रशांत महामूर्ती आहे.
आणि याला देखील डायमंड केलेलं आहे.
साडी पण झाली
हां, साडीवरती आहे.
याची की कस्टमर ganpati पण बघतोय आणि गौरींचे मुकुटं पण बघतायत. मग आम्हाला ते मॅनेज नव्हतं करायला येत. मग ह्या 2 वर्षात आम्ही तो नवीन शॉप घेतलेला, ओपन केलेला आहे फक्त गौऱ्यांसाठी.
ओके. अच्छा.
आम्ही मग तिकडे POPच्या बॉड्या, फायबरच्या बॉड्या, मीन्स होलसेल मी मध्ये पण देतो, रिटेलमध्ये पण देतो.
ओके. ओके.
आणि माझ्याकडे खळी हा एक मीन्स जो चालतो, खळीचा मुकुटा जो चालतो, त्याच्यामध्ये माझ्याकडे 32 प्रकारचे ते मुकुट आहे आणि व्हाईट जे प्लेन आहेत त्याच्यात 30 प्रकारचे मुकुट आहे.
ओके. अच्छा. तर इथे अशा प्रकारे सर्व मूर्त्या तुम्हाला अगदी लहान मूर्त्यांपासून तर मोठ्या मूर्त्यांपर्यंत तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि हे मुकुट आहे.
हे गौरींचे मुकुट आहेत, ह्याच्यामध्ये आम्ही फायबरमध्ये सुद्धा डील करतो आणि हे सेम असं POPमध्ये बी भेटतं.
ओके. ओके.
मीन्स फायबर हे रिलायबल आहे. मीन्स फायबरला तुम्ही 10 वर्ष यूज करू शकतात आणि पडलं तरी काहीच हे होत नाही, मीन्स नुकसान काहीच होत नाही.
अच्छा.
कस्टमरची हेच म्हणजे कस्टमर हे पण देतात, फीडबॅक पण देतात की आम्ही जे देतो कस्टमरांना ते कस्टमरला आवडते.
ओके.
आणि हे वॉटरप्रूफ असेल, मीन्स आता तुम्ही समजा
ओके. अच्छा, तर हे वॉटरप्रूफ आहे. आणि काय साधारण काय प्राईस राहील मुकुटाची?
हा सिंगल असा मुकुटा जातो तुम्हाला 1,500ला, जर जोडी घेतली तर 3,500-3,000 रुपये जातात ते.
1,500ला. ओके.
आणि मग तुम्हाला होलसेलमध्ये हवं आहे तरी होलसेलमध्ये पण हे भेटेल. मीन्स कोणाला आता समजा पनवेलला स्टार्ट करायचं आहे गौरींचं, आता मी ठाणा, भिवंडी, शहापूरला माल माझ्याचकडनं जातो हा.
ओके. हां हां. अच्छा.
आणि मग ठाण्यापर्यंतचा माल मीच सप्लाय करतो आणि ठाण्याच्या पुढचा लालबाग एरिया ते वेगळं पडतं, डिस्ट्रीब्युटरचं वेगळं एरिया, मोठे मोठे ते युनिकच मीन्स हां, म्हणजे जे पॅटर्न तुम्हाला तिकडे पाहिजे ना ते कल्याणमध्ये तुम्हाला मी उपलब्ध, जवळच्या जवळ मी उपलब्ध करून देतो.
हां, तिथं तर मोठे मोठे आणि एकदम तिथं तर युनिकच आहे, खूपच युनिक आहे. हां.
आणि हे पण आमचं काम टिटवाळा गोडसेला चालतं, सगळं प्रोडक्शन आमचं टिटवाळ्याला होतं आमच्या जागेवर.
ओके. ओके.
बघा हा मुकुट आहे ना, हा वॉटरप्रूफ आहे.
ओके.
म्हणजे ह्याच्यातले जे खळीचे मुकुट आहेत आमच्याकडे वॉटरप्रूफ म्हणजे समजा तुम्ही जर कुंकू लावले, जर डाग लागलाय, तुम्हाला पुसायचं आहे, मग तुम्हाला हटकायची गरज नाही की नवीन कलर करा असं काही नाही.
ओके. बरोबर.
तुम्ही डायरेक्ट ह्याच्यावर पाणी पण धुवू शकता. मीन्स वॉशेबल, मीन्स काहीच होणार नाही, त्या डोळ्यांना सुद्धा काहीच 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 निघून जाईल, काहीच थांबणार सुद्धा नाही.
काहीच नाही, पूर्ण म्हणजे पाणी पूर्ण निघून गेले ते.
म्हणजे आता कसं आहे, घरी आपल्या पाहुणे येतात, ते कुंकू लावतात देवीला, ते आपल्याला केमिकल कुंकू येतात, मग ते निघाला तसं नाही, ते कुंकू सुद्धा थांबणार नाही.
बरोबर. हां. बरोबर.
फक्त एक असं पाणीचं असं केलं ना तुम्ही, लगेच सगळं निघून जाईल.
हां हां हां.
फक्त एक कपडा मारायचा तुम्हाला बस, बाकी काहीच तुम्हाला करायचं नाही.
बरोबर. तर वॉटरप्रूफ असे गौरीचे एक मुखवटा आहे.
2 दिवसात माल आहे बघा.
वाचलं होतं.
या इथंच भेटतात.
ओके.
हे शिंदी लोकांचा देव, शिंदी लोक,
शिंदी. अच्छा, तर बघा मित्रांनो, शिंदी लोकांचं आहे झुलेलाल बाबा.
झुलेलाल बाबा.
ओके.
आणि हे बघा विठू माऊली.
तर विठू माऊलीची देखील प्रतिकृती इथे गणेशाच्या मूर्तीमध्ये त्यांनी दाखवलेली आहे. अच्छा.
आता याला असं ganpati आहे ना, असं पाणी टाकताना करताना पाठीमागं तर मी शिवलिंग महाकालेश्वर
ओके. तर बघा मित्रांनो, उज्जैनमधला महाकाली, त्याच्या महाकालेश्वर याची देखील मूर्ती त्यांनी बनवलेली आहे. इथे बघा सूर्यफुलावरती आहे.
जास्वंदा फुल मोदक उचलताना असं एक मोदकाचं ताट इथं ठेवणार.
अच्छा. ओके. तर बघा, ही जी मूर्ती आहे ही मोदक उचलताना मूर्ती तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि हे जास्वंदीच्या फुलावरती आहे. आणि ते कुठली आहे?
जास्वंदाचं फुल ते दागिना फेटा आणि सूर्यफूल.
हे जास्वंदीचं फुल आहे आणि हे सूर्यफूल, आणि सूर्यफुलाच्या मूर्तीवर, सूर्यफुलावरती मूर्ती तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर असे खूप सारे मूर्ती अजून बनवतात ते. पेंटिंग कधी करणार मग?
पेंटिंग आता हे 10 तारखेपासून चालू होणार.
10 तारखेपासून ना?
हे बघा, हे बघा, एक नवीन वेगळा बनवलं हातावर हे बघ, कमळ बघ,
बघा, ही बघा, ही खूप सुंदर मूर्ती आहे. ओके. कमळावरती बघा गणपतीची मूर्ती तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि इथे बघा
बाकड्यावर बगीच्यामध्ये असं बसल्यासारखं दाखवलं सिच्युएशन.
बगीच्यामध्ये जो बाकडा असतो <laughs> तर त्या बाकड्यावरती देखील ganpati बसलेले आहे आणि त्यांच्या समोर आपले उंदीर मामा.
हा शेतकरीच्या अवतारात, शेतकरीच्या अवतारात, हा बाळा रूपाच्या अवतारात, बाळाचे कपडे घातले त्याला, ती पेंटिंग बी तशीच करणार बाळ म्हणून.
अच्छा, हा बाळाची, हा. ओके. तर बघा खूप सुंदर अशी मूर्ती बघा. तर इथे बघा एक मंदिर आहे, श्री संत गोरा कुंभार ज्ञाती समाज मंदिर, कुंभारवाडा, कल्याण पश्चिम. आणि त्याच्या या गल्लीमध्ये तुम्हाला लाईनीत तुम्हाला बघा इथे कार्यशाळा दिसेल.
आमचा कुंभारवाडा कलाकृतीसाठी अतिशय उत्कृष्ट आहे की इथं चांगल्यात चांगल्या मूर्त्या बघायला भेटतात आणि भेटतात बी, त्याकरता गिऱ्हाईक आवर्जून येतो.
कलाकृतीमध्ये. अच्छा.
बॉम्बेवरून बी गिऱ्हाईक इथं येतो की त्यांना माहिती असतं की ही अशी मूर्ती इथंच भेटेल.
हो. अच्छा. तर मित्रांनो, पहिल्यापासून कल्याण वेस्ट येथील कुंभारवाडा ही गल्ली आहे ती फेमस आहे मूर्त्यांमध्ये आणि नवरात्रामध्ये देवीच्या मूर्ती देखील इथंच बनवल्या जातात.
इथे इथं इथं नवरात्रामध्ये
तर इथं पण खूप सुंदर अशा मूर्त्या बनवलेल्या आहे काकाने. बघा अजून पेंटिंगचं काम चालू आहे.
यंदा शाडूला जास्त प्रतिसाद आहे.
अच्छा, शाडू पुर.
यंदा प्लास्टरपेक्षा शाडूला जास्त प्रतिसाद भेटू राहिलेला आहे, कारण गिऱ्हाईक आम्हाला मातीचे भेटले तर आम्ही मातीचे गणपती त्यांना नक्की देणार.
ओके. ओके.
जर गिऱ्हाईकांनी प्लॅस्टरचे मागितले तेव्हाच ते प्लॅस्टरचे गणपती दिले जातात, नाहीतर माती मागितले तर आम्ही मातीचे गणपती द्यायला तयार आहे.
ओके.
पण गिऱ्हाईकाकडून आम्हाला प्रोत्साहन आलं पाहिजे की आम्हाला शाडू मातीची द्या, मग आम्ही पाहिजे ती कलाकृती करून त्यांना मूर्ती देऊ शकतो.
अच्छा. आपल्या महानगरपालिकेने पण आपल्याला शाडू मातीचेच हे करायला लावलेले आहे.
जेणेकरून त्यांना महानगरपालिकेने आम्हाला जरा शाडू मातीसाठी मदत केलेली आहे, त्याबद्दल चांगले आहे.
ओके. म्हणजे कसं आहे, पर्यावरणपूरक ते शाडू मातीच्या हां.
पर्यावरण आम्ही ती मदत करतोच आहे
अच्छा.
आणि आमची बी इच्छा आहे तेव्हा असंच होऊ दे, पर्यावरणपूरक सारखंच होऊ दे आणि शाडू मातीच्याच मूर्त्या सगळीकडे घडू दे आणि शाडू मातीच्याच मूर्त्या सगळ्यांना भेटू दे.
हो, बरोबर आहे, साहजिक आहे. हं, हं, हं. तर इथे देखील आता माझी नजर गेली इकडे मूर्तीकडे, तर संत संत तुकारामाच्या याच्यामध्ये गणपतीची मूर्ती त्यांनी बनवलेली आहे.
संत तुकाराम.
खूप सुंदर अशी मूर्ती, असे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इथं मूर्ती आहे.
तर इथं स्वामी समर्थ आहे बघा, इथं कॅरम खेळताना,
स्वामी समर्थ इथं तुम्हाला दिसणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या
कॅरम खेळताना.
इथे कॅरम.